shreeswamisamarth. यंदा श्रावणी सोमवाराने श्रावण मासाची सुरुवात होत आहे. महादेवाला समर्पित असलेला हा महिना त्याच्याच आवडत्या वारी सुरू होत असून दोन सप्टेंबर रोजी सोमवती अमावस्येच्या तिथीने पूर्ण होणार आहे. त्यामुळे यंदा चार नाही तर पाच श्रावणी सोमवार असणार आहेत. या प्रत्येकी सोमवारी महादेवाला मूठभर धान्य वाहण्याची प्रथा आहे. या प्रत्येक सोमवारी महादेवाला मूठभर धान्य वाहण्याची प्रथा आहे. तिला आपण शिवमूठ असे म्हणतो. ती कधी, कोणती व कशी द्यायची आणि मुख्य म्हणजे काय द्यायची याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेऊयात. आपल्याकडे जे असेल ते भक्तिपूर्वक प्रेमाने देवाला दिले तर देव ते आनंदाने स्वीकारतो. देण्याची वृत्ती मात्र हवी. आधीच भगवान शिवशंकर भोळे, त्यात ते आशुतोष म्हणजेच लहान मुलांप्रमाणे लगेच प्रसन्न होणारे, त्यात पुन्हा पार्वती मातेची पतिराज. स्त्रिया घराचा उंबरठा सहसा ओलांडण्याची संधी मिळत नसे. अशा व्रतवैकल्याच्या निमित्ताने ती संधी मिळे. आपल्या पतीसाठी, कुटुंबासाठी अशी व्रतवैकल्ये स्त्रियांना स्त्रिया आनंदाने करत, आजही करतात. त्यामुळे नेहमीचा तोच तोपणा आलेल्या आयुष्यात थोडा वेळ का होईना बदल होतो, तो देखील त्यांना पुरेसा होतो. आधुनिक विचाराच्या मंडळींना शिवमुठीच्या व्रतामुळे अन्नधान्याची नासाडी होण्याची चिंता वाटण्याची शक्यता आहे. परंतु पूर्वी स्त्रियांनी वाहिलेले धान्य शिवालयाच्या पुजाऱ्याला मिळत असे. त्यामुळे त्याच्या संसाराला दत्त दत्त होई. देण्याचा आनंद काय असतो हे अशा व्रतामधून अनुभवता येते. दिल्याने कमी होत नाही तर वाढ होते, मग ते ज्ञान असो नाहीतर अन्न. ही आपली भारतीय संस्कृतीची शिकवण आहे. मूठभर असले तरीही ते देता आले याचे गृहिणींना समाधान, तर मूठ मूठ करून काही कमावले याचे घेणाऱ्याला समाधान, असा दुहेरी लाभ अशा सुरेख व्रत वैकल्यामधून होताना दिसतो. ज्यांना शिवालयात जाणे शक्य नसेल त्यांनी शिवाचे स्मरण करून ताम्हणात मूठभर धान्य बाजूला काढावे आणि नंतर त्यात भर घालून गरजूंना अर्पण करावे. सर्वेप्य सुखिनः संतु अर्थात सगळ्यांचे सुख हित चिंतन करणारी आपली संस्कृती आहे. तिचा आदर ठेवायला हवा आणि यथाशक्ती या संस्कृती आणि परंपरेचा भाग होण्याचा प्रयत्न करावा. आज आपण पाहूयात यंदाच्या कोणत्या श्रावण सोमवारी कोणती शिवमूठ व्हायची ते. पाच ऑगस्टला तांदळाची शिवमूठ व्हावी, बारा ऑगस्टला तिळाची शिवमूठ व्हावी, एकोणीस ऑगस्टला मुगाची शिवमूठ व्हावी, सव्वीस ऑगस्टला जव शिवमूठ व्हावी आणि दोन सप्टेंबरला सातूची शिवमूठ व्हावी. मला जर ही माहिती आवडली असेल तर नक्कीच शेअर, लाईक अँड कमेंट करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.